सद्भक्तांना प्रेमपूर्वक नमस्कार. भक्तजन हो, श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे महात्म्य आगाध आहे हे आपण जाणताच. हा एक अत्यंत प्रभावी ग्रंथ असून त्याचे मनोभावे पारायण केल्यास सद्भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. यातील प्रत्येक अध्याय हा विशिष्ट फल प्रदान करणारा आहे. आज आपण याच ग्रंथातील पाचवा अध्याय संक्षिप्त कथेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या पाचव्या अध्यायाचे श्रद्धेने वाचन केल्यास पिशाश्चबाधा होत नाही व असल्यास निघून जाते. तर सादर आहे श्री मच्छिंद्रनाथ व वेताळ यांच्यातील युद्ध.
हिंगळादेवीचे दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ बारामल्लार अरण्यातील एका लहानशा गावात आला. रात्री तो देवालयात शांत निजला, पण मध्यरात्रीचं मौन अचानक तुटलं. आकाशभर जणू हजारो दिवट्या पेटल्या होत्या. भूतावळं नाचत निघाली होती. नाथाच्या मनात क्षणभर विचार आला, ही भूते जर मला त्रास देऊ लागली तर? मग त्याने स्पर्शास्त्राची योजना केली. क्षणात ती भूते झाडाप्रमाणे खिळून राहिली. त्या रात्री ती मंगळी वेताळाच्या भेटीस जाणार होती, पण न गेलेली पाहून वेताळाला संशय आला. त्याने तपासासाठी दुसरी फौज पाठवली. ते भूते जेव्हा खिळून बसलेले पाहिले तेव्हा त्यांना नक्की कळले, इथे एखादा महान सिद्ध आला आहे. ते सरळ मच्छिंद्रनाथाजवळ आले आणि विनंती करू लागले, स्वामी, ही भूते पापी नाहीत, फक्त आज्ञाधारक आहेत. कृपा करून त्यांना सोडा. मच्छिंद्रनाथ मात्र ठाम होता. मी त्यांना कधीच सोडणार नाही. हा माझा निरोप वेताळाला द्या. तो किती सामर्थ्यवान आहे ते पाहूया. हे ऐकताच वेताळ संतापला. त्याने संपूर्ण भूतावळ एकवटली. डोंगर, झाडे, शस्त्रे जे काही हातात येईल ते घेऊन त्यांनी शरपसरितेत धाड टाकली. पण मच्छिंद्रनाथ शांत बसला. त्याने वज्रास रेषा आखली, मंत्रजप सुरू केला. भूतांचे आक्रमण जणू पावसाच्या थेंबांसारखे त्याच्यावर कोसळले, पण त्याला काहीही होईना. शेवटी नाथाने दानवास्त्राचा उच्चार केला. क्षणार्धात 7 भयंकर दानव प्रकटले. ते आणि भूतांचे अष्टनायक यांच्यात प्रचंड युद्ध पेटले. आकाश हादरले, जमिनीवर कंप झाला. अख्खा दिवस रक्तरंजित संग्राम चालला. संध्याकाळ होताच दानवांनी भूतनायकांना पराभूत करून अदृश्य केले. वेताळ स्वतः रणांगणात उतरला, पण मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती प्रकट केली आणि वेताळ बेशुद्ध झाला. प्राणांत क्षणी वेताळ दिनवाणीने म्हणाला, नाथा, आमच्या मरणाने तुला काय लाभ? आम्हाला वाचव, आम्ही तुझी कीर्ती गाऊ. जशी विष्णूला विष्णुदूत, यमाला यमदूत, तसे आम्ही सारे पिशाचे तुझी आज्ञा पाळू, मंत्रसाधकाला सहाय्य करू. नाथाने त्यांचे शब्द ऐकून हसत मांडो लावली. ठीक आहे, पण लक्षात ठेवा, ग्रहणकाळी मंत्रसिद्धीला तुम्ही सहाय्य करायचे. मंत्र शिकणारा जर प्रामाणिक असेल तर त्याला यश द्यायचे, अन्यथा माझा कोप सहन करावा लागेल. वेटाळासह संपूर्ण भूतावळाने वचन दिले.
नंतर नाथाने प्रेरकास्त्राचा उच्चार करून त्यांना मुक्त केले. त्या रात्री संपूर्ण अरण्य जय मच्छिंद्रनाथ या घोषाने दुमदुमले. भूते, पिशाच्च, दानव सगळे त्याच्या चरणी शरण गेले. मच्छिंद्रनाथाने सिद्ध केले की खरी शक्ती म्हणजे अहंकार न ठेवता लोकहितासाठी सामर्थ्याचा वापर करणे. ही होती मच्छिंद्रनाथाची अद्भुत गाथा, ज्यात योगशक्तीने वेताळ सुद्धा शरण आले.